नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात लोणावळ्यातील प्रजापिता ब्रह्मकुमारी शाखेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishor Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
प्रजापिता ब्रह्मकुमारी लोणावळा शाखेद्वारे मेडिटेशन शिबिराचे व चित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. प्रजापिता ब्रह्मकुमारी लोणावळा शाखेद्वारा सरनिटी रिसॉर्टमध्ये पाठारे प्रभू फेस्टिवल कार्यक्रमानिमित्त पाच दिवस सहज राजयोग मेडिटेशन शिबिराचे व चित्र प्रदर्शनाचे आयोजन केले होते. ह्या प्रदर्शनाचे उद्घाटन टीव्ही कलाकार स्मिता जयकर यांनी श्रीफळ वाढवून केले. रिसॉर्टमधल्या सर्व कामगार वर्गासाठी तणावमुक्त जीवनवर विशेष नंदा बहेनचे प्रवचन झाले. नंतर सर्वांना प्रसाद व शिवसंदेश पुस्तके देण्यात आली. हा कार्यक्रम रिसॉर्टच्या प्रमुख रत्नमाला दूरदर यांच्या सहयोगाने करण्यात आला. मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.